मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील महाबळेश्वरवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीची यात्रा सोमवार बारा मे ते मंगळवार तेरा मे रोजी संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे श्री महालक्ष्मी यात्रा कमिटीच्या वतीने दोन दिवस सांस्कृतिक, धार्मिक, मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. तरी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री महालक्ष्मी यात्रा कमिटी यांनी केलं आहे. सोमवार दिनांक बारा मे रोजी सकाळी दहा वाजता ढोल ताशांच्या गजरात हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजीत श्री महालक्ष्मी देवीची पालखीतून भव्य मिरवणूक छबिना आणि आरत्या काढण्यात येणार आहेत. सायंकाळी पाच वाजता कडेगाव येथील पोतराजांच्या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. रात्री नऊ वाजता सात गावच्या गजी मंडळाचा गजी नृत्यांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मंगळवार तेरा मे रोजी दुपारी एक वाजता दहा गावच्या गजी मंडळाचे गजी नृत्याचा का बहारदार कार्यक्रम आयोजित केला आहे. सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि रात्री नऊ वाजता कोल्हापूर येथील रॅकिंग म्युझिकल नाईट ऑर्केस्ट्राचा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी या सांस्कृतिक, धार्मिक आणि मनोरंजन कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री महालक्ष्मी यात्रा कमिटीच्या वतीने केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.